रयतेचे राजे, शेतकऱ्यांचे कैवारी, विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक, स्वराज्यवीर, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथम या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करते. आज दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी प्रभू रामचंद्रांच्या पावनभूमीत आपल्या फलटण रामनगरीमध्ये होत असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या ऐतिहासिक सभेचा भाग होऊन त्या इतिहासाचा साक्षीदार होण्याची संधी मला मिळाली, ही माझ्यासाठी खूप अभिमानास्पद बाब आहे. या मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, महाराष्ट्राचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तसेच सोलापूरचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरे साहेब, तसेच इतर मंत्रीगण, फलटणचे विद्यमान आमदार श्री सचिन पाटील साहेब, फलटण नगर परिषद फलटणचे विरोधी पक्षनेते आदरणीय शमशेर सिंह हिंदूरावजी नाईक निंबाळकर म्हणजे दादा, फलटणचे विद्यमान नगरसेवक श्री अशोकरावजी जाधव म्हणजेच काका, तसेच इतर मान्यवर, फलटण नगरीचेच नव्हे तर संपूर्ण तालुक्याचे माढा मतदारसंघातील लोकांच्या जनसेवेसाठी अहोरात्र झटणारे असे आमचे माजी खासदार आदरणीय रणजितसिंह हिंदूरावजी नाईक निंबाळकर, अर्थातच आपल्या सर्वांचे लाडके दादा. आणि इथे दादांवर प्रेम करणाऱ्या जनसमुदायाला मी फलटणचीच लेक अंतरा संग्राम बल्लाळ उपस्थित सर्व मान्यवरांचा मान राखून मंचावर माझे विचार मांडते. आज या मंचावर आवर्जून सांगू इच्छिते की आज येथे काही अशी मंडळी आहे की त्यांना वरिष्ठ म्हणावं, तरुण म्हणावं की वरिष्ठांमधला सर्वात तरुण म्हणावं. आता बघायचं झालं तर आमचे लाडके स्वर्गवासी हिंदूरावजी नाईक निंबाळकर अर्थातच आपल्या सर्वांचे लाडके नेते. आता ते वरिष्ठांचेही नेते, युवकांचेही नेते आणि आमच्यासारख्या लहानांचेही नेते. यावरून हे समजते की तीच लोक आहेत ज्यांनी भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळावर आपल्या लोकहिताच्या कार्याने जी छबी उमटवली आहे, येणारी असंख्य युगयुगे पुसली जाणार.
खरं सांगायचं झालं तर त्यावेळी माझा जन्म पण झाला नव्हता, पण आपल्यासारख्या वडीलधाऱ्या व्यक्तींनी मला सांगितलं आणि तेच आज या मंचाला मी सांगू इच्छिते. आमचे लाडके स्वर्गवासी हिंदूरावजी नाईक निंबाळकर हे खासदार असताना त्यांनी फलटणच्या विकासाचं जे बीज रोवलं, त्या बीजाला आदरणीय रणजित दादांनी त्या बीजाचं रूपांतर एका वटवृक्षात केलं. त्यावेळी मला तुकाराम महाराजांच्या ओव्या आठवायच्या. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, याचा असा अर्थ होतो, बीज जर चांगले आणि शुद्ध असेल तर त्याला फळेही गोड आणि रसाळ लागतात. आणि या बीजाचं फळ आपल्या फलटण तालुक्याला मिळालं असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण नाईकबमवाडी MIDC सारखी वसाहत आणून जो युवा फलटणच्या बाहेर नोकरी शोधायला वनवन फिरत होता, त्याचा रोजगारीचा गंभीर प्रश्न दादांनी कायमचा सोडवला. अहो, फलटण दक्षिणाचा भाग म्हणजे बघायचं झालं तर वाळवंट म्हणूनच पूर्वीच्या लोकांची धारणा होती, पण त्या तळपणाऱ्या वाळवंटाला पाण्याचा जरा धोम बलकवडी कालवा देऊन डोंगरालगतच्या लोकांचा पिण्याचाच नाही तर शेतातून सोनं उगवण्याचा एक नवीन प्रवास चालू झाला. आणि हे अशक्य स्वप्न दुसरं कुणी नाही तर फक्त दादांनीच पूर्ण केलं. आदरणीय नेते हे स्वतः खासदार असताना त्यांनी रेल्वेची मंजुरी मिळवली. दादांनी आपल्या खासदारकीच्या काळात रेल्वे सुरू करून फलटणकरांना एक विचारापलीकडचं एक गिफ्ट दिलं असं म्हणावं लागेल. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आणि इतर वरिष्ठ मान्यवर, आपणास आवर्जून सांगते की फलटणमध्ये कुठल्याही पक्षाचे नगरसेवक असो किंवा कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असो किंवा फलटणमधला एखादा साधा नागरिक, सर्वांना एकत्र घेऊन खांद्याला खांदा लावून वेळच पडली तर रस्त्यावर उभा राहून रस्त्यावर उतरून जनतेचे प्रश्न सोडवलेत. ऑफिसमध्ये बसून मोठ्या गाडीत AC लावून बसून जनतेला आदेश देणारे आम्ही भरपूर नेते पाहिले तो, पण आमचा नेता उन्हात उभा राहून, पावसात भिजून आणि अंधारात स्वतः उभा राहून जनतेच्या लोकांच्या घरात उजेडाचा प्रश्न सोडवताना आम्ही आमचा नेता रोज पाहतो. आदरणीय दादांनी फलटण नगरीला एक वेगळी विकासाची दिशा दिली. त्यात आवर्जून सांगायचं झालं तर कायदा व्यवस्था सांभाळणारी न्यायपालिका, अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय आणून फलटणच्या लोकांचा सातारकडे जाण्याचा त्रास कमी झाला. फलटण तालुक्याला स्वतंत्र RTO office आणून MH 53 ही महाराष्ट्रात नवीन ओळख निर्माण करून दिली. अहो, फलटण नगरीचेच नव्हे तर आपल्या सर्वांच्या संरक्षणासाठी दादांच्या प्रयत्नातून शहर पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशनसाठी मोठी इमारत देऊन आपल्या फलटणकरांची मान अधिकच उंचावली. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, मला विशेषतः आपल्या फलटणकरांच्या वतीने आपले आभार व्यक्त करायचे आहे. आमचे दादा माढा मतदारसंघ असो किंवा फलटण नगरीचे प्रश्न असो आणि नवीन लोकहिताची कामे असली तर आपण लगेच दखल घेऊन अंमलबजावणी करता. महाराष्ट्राला लाभलेले हुशार हुशार आणि राजकारणाचे चाणक्य मुख्यमंत्री आहात. आपले आणि फलटणकरांचे नाते एवढे घट्ट आहेत की याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मुख्यमंत्री साहेब, याचा आम्हाला गर्वही वाटतो आणि अभिमानही, कारण फलटण नगरीचे भूमिपुत्र दादांना आपल्याला दिल्लीत पाहताना आपल्या फलटणकरांची छाती अभिमानाने फुलते. जाताना जाताना मी एवढंच सांगेन, येत्या काळात नगरपालिका निवडणुका येत आहेत. आपण सर्वांनी मिळून दादांना साथ द्या आणि नगरपालिकेवर कमळ फुलवून आपल्या फलटण शहराला एक मॉडेल सिटी बनवण्यात आपल्या सर्वांचा खारीचा वाटा असू द्या. एवढं बोलून मी माझी रजा घेते. जय महाराष्ट्र, धन्यवाद.